मध्ये वोट चोरी ही स्वतः कोथरूडमध्ये झालेली आहे. अनेक उमेदवारांना वोट टाकता आलं नव्हतं त्यांच्या आधी. माझं नाव Raj Govind Jadhav, मी युवक काँग्रेसचा कोथरूड विधानसभा अध्यक्ष आहे. मी प्रभाग क्रमांक 31 मधनं इच्छुक म्हणून उमेदवार आहे. या आपण भागामध्ये जर कोथरूडमध्ये पाहिलं तर मागच्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये वोट चोरी ही स्वतः कोथरूडमध्ये झालेली आहे. अनेक उमेदवारांना वोट टाकता आलं नव्हतं, त्यांच्या आधीच लोकांनी वोट टाकून गेले होते. की मूलभूत जो अधिकार आहे मतदानांचा, तो हा हिरवण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जे लहान मुलं असतात, मोठी मुलं असतात, त्यांना प्लेग्राऊंड उपलब्ध नाही आहेत. प्लेग्राऊंड आपण उपलब्ध काँग्रेस पक्षातर्फे करणार आहोत. बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. ट्रॅफिकची समस्या भरपूर आहे. त्यानंतर खड्डे जर तुम्ही पाहिले तर वारंवार ठेकेदार येत आहेत, खड्डे बुजवतायत, खड्डे वाढतायत, लोक पडतायत आणि ह्याचं पुणे महानगरपालिका टॅक्स घेते. मग तो टॅक्स एवढा मोठ्या प्रमाणामध्ये याचा भ्रष्टाचार कुठं होतोय, कुठं पाणी मुरतंय? तर अशा भरपूर गोष्टी आहेत. भाजप सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. तो भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा प्रयत्न आम्ही ह्याच्यामधनं करू आणि काँग्रेस पक्ष हे वोट चोरीचा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाणार आहे, कारण का जनतेचं एक मत चोरण्याचं काम हे भाजपने केलेलं आहे.